नमस्कार ताई दादांनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेसिपी बनवूया. तर मी आज रेसिपी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून गावाकडच्या सारखे वळिव लाडू बनवते तसे मी लाडू बनवते. तर तुम्हाला रेसिपी सुरू करून दाखवते कशी रेसिपी बनवते ती. रेसिपीसाठी लागणारा साहित्य दाखवते तुम्हाला की त्याच्यासाठी काय काय लागते ते आपण बघूया. ह्या वाटीनं 3 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. 3 वाट्या नाही लागणार, 2 वाट्याच घेते मी इथं. आणखी 1 वाटी पीठ घेतलंय मी इथं गव्हाचं, पूर्ण 2 वाट्या पीठ घेतलंय. आता इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचंय. बेसन पीठ टाकून घेऊ याच्यामध्ये. आता ह्या बेसन पिठाला आणि गव्हाच्या पिठाला पूर्ण असं मिक्स करून घेऊया. मिक्स करायचं. गव्हाचं पीठ चिकट असतं ना, त्यामुळं त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकल्यावर ते पीठ थोडं त्याचा चिकटपणा दूर होतंय, त्यामुळं आपण इथं मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मिक्स करून झाले, त्याच्यामध्ये विलायची आणि बडीसोप भाजून त्याची पावडर केली अशी जाडी जाडी, तर ही याच्यामध्ये घालून घेऊ. एवढा गूळ घेतलाय बघा, खिसून चाकून खिसून घेतलाय. आणि आता इथं एका पातेल्या ह्या ग्लासानं एका ग्लासाचं पाणी घेतलंय, वरून लागलं तर वापरू शकतात. इथं पाणी कोमट केलंय. आता हे कोमट केलेल्या पाण्यामध्ये गॅस बंद करून ठेवला, ह्याच्यामध्ये हे आपण गूळ टाकून घेऊ. पूर्ण गूळ काय आपल्याला गरम करायचं नाही, काय नाही, फक्त विरघळला पाहिजे, त्यामुळं गरम पाण्यात टाकते मी. गूळ टाकून घेतलाय थोडंसं कोमट पाण्यामध्ये. आता या गुळाला थोडं मिक्स करायचं, म्हणजे हे गूळ लगेच विरघळून जाईल. आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पिठामध्ये हे गूळ विरघळतंय, आपण एकदा हलवून घेऊ याला चांगलं. आणि गूळ विरघळतंय तोपर्यंत आपण पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. हे बघा, उगं थोडं किंचित कवचित थोडंसं मीठ टाकलंय आपण. आता इथं ना एवढा खाण्याचा सोडा घालूया आपण ह्याच्यामध्ये पिठामध्ये, कारण हे पीठ थोडं मऊ होईल. आता ही विलायची पावडर आहे ना आणि खाण्याचा सोडा आणि थोडंसं मीठ टाकलेलं, ह्याला आपण मिक्स करून घेऊ. ह्याच्यात फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलेलं आहे आणि विलायची पावडर, थोडंसं खाण्याचा सोडा आणि मीठ. आता ह्याला कोरडंच मिक्स करून घेतलं आहे. आता गुळाच्या पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपला गूळ विरघळतंय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. याच्यानंतरची रेसिपी टाकायला मला थोडं तुम्ही सांगितल्यामुळं प्रतिसाद मिळेल, त्यामुळं तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगा की माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला.
आता आपला गूळ विरघळून झाला आहे. आपण ह्या पिठामध्ये घालून पीठ मळून घेऊया चांगलं. हे गुळाचं पाणी आहे आणि हे असं थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं. थोडं गुळाचं पाणी उरलं तरी दुसरं कशाला वापरता येईल आणि लागलं तर तेवढं याला बस होऊन जाते. त्याला आता असं मिक्स करून घेते. बघू शकतात आता पीठ मळून घेते, लागेल तसं पाणी टाकते ह्याच्यामध्ये. आता हे पीठ मळत आले, थोडंसं गुळाचं पाणी उरतंय आपलं, ते उरलेलं पाणी कशाला पण वापरता येईल गुळाचं, पण आता एवढं लागेल तेवढं पाणी आपण ह्याच्यात घालून असं पूर्ण चपातीला बनवतात का तसं पीठ बनवून घेऊ. थोडं चपातीपेक्षा थोडं घट्ट, जास्त पातळ नाही. बघू शकतात इथं आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याला मी थोडं आता इथं पीठ मळून झालेलं आहे, त्याला साधं पाणी लावून पीठ मळून घेतलंय. आता आपण याला पाटावर वळून दाखवते तुम्हाला. 10 मिनिटं असंच ठेवून देऊ तोपर्यंत. आता ह्या पिठाला 10 मिनिटासाठी आपण असं झाकण मारून ठेवून देऊ. इथं कढई घेतली, ह्या कढईमध्ये आपण तेल टाकू. आता बघा ह्या कढईमध्ये एवढं तेल टाकलंय, बघू शकता. आता गॅस चालू केलाय आणि कमी गॅसवर आपलं तेल तापत आहे तोपर्यंत आपण आता पिठाला आपल्या 10 मिनिटं झालेलं आहे. आता आपण काढून बघू. बघा बघा पिठाला 10 मिनिटं झाले, पीठ पूर्ण मुरलंय आणि हे बघा एवढं निबर आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण ह्याचे छोटे छोटे गोळे घेऊया आणि थोडंसं हाताला तेल लावायचं, गुळाचं असल्यामुळे चिटकतंय ना. तर आपण इथं पोळपाट घेतलाय मी. आता ह्या पाटावर थोडंसं आपण तेल लावून घेऊ. हे पाट सरकून आहे म्हणून त्याच्याखाली कॉटन घेतलंय. आता आपण हे असं करून घेऊ. हे बघा गुळाच्या पिठाची आपण अशी दोरी तयार केली. आता ह्या दोरीला कसं करते बघा म्हणा, जवळ लावू. आता जवळून दाखवते तुम्हाला. ही दोरी केली एवढी. आता ह्याला आपण असं करायचं. हे बघा ह्या दोरीला असं गोळा करायचं आणि सेम ह्या आकारामध्ये करायचं. तुम्हाला आणखी एक करून दाखवते. सेम एवढंच पीठ घ्यायचं. पीठ बघा मी किती घेते, एवढं पीठ घ्यायचं, असं गुळाचं पीठ आहे हे. आणि ह्याला असं थोडंसं तेल लावून असं हे करून घ्यायचं. हे बघा असं असं बोटानं केलं का लगेच हे असं दोरी टाईप होतंय, बघू शकता. आता इथं असं दोरीच्या आकारामध्ये सेम बघा एवढी दोरी तयार केल्यासारखं, दोरीसारखंच केलंय तयार. आता परत ह्याला पण असंच करायचं, जवळून दाखवणार आहे. हे बघा, आणि हे इथं हे करून हे असं इथं चिटकवायचं. सेम झाला हे पण आकाराचा. असं आता मी एवढ्या पिठाचं करून घेते, नंतर दाखवते तुम्हाला.
बघू शकतात सगळे लाडू माझे तसेच करून झालेले आहेत. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये हे लाडू आहेत ना, गौराईच्या टायमिंगला बनवले जातात. बघा गौराई पुढे असतात हे, असे मी बनवलेत. बीड जिल्ह्यातल्यांनी सांगा तुमच्याकडे घरी बनवतात का नाही. माझे सगळे बनवून झालेले आहेत. तर आता आपण हे तळायला घेऊया आणि तळल्याच्या नंतर बघा ह्याला कसा कलर येते. आता गुळामुळं काळे काळे वाटतात, नंतर तळल्यानंतर एकदम लाल आणि मस्त छान असा कलर येते. आता हे बघा अशी दोरी बनवून घ्यायची पहिल्यांदा. आता मी तुम्हाला इथं बनवून दाखवते. ही अशी दोरी तयार घेतली का, ह्या दोरीला पूर्ण इथं असं चिटकवायचं आणि हे इथं असं चिटकवायचं. आणि हे बघा असा आकार असतो. आमच्या गावाकडे तीन तीन बनवतात, पण मी दोन दोनच बनवते. असे तीन बनवतात पण मला तीन येत नाहीत, मी दोनच बनवते. बघा किती सुंदर आणि छान बनले. तर आता हे आपण तळून दाखवते तुम्हाला कसा कलर. आपलं कढईमध्ये तेल तापाय ठेवलं आहे. मी गॅस बंद केला, माझे करून नव्हते झाले ना लाडू, त्यामुळं मग मी परत गॅस बंद केला. नाही तर आमची आई काय करते, कमी गॅसवर लगेच तेल तापाय ठेवते आणि लगेच तळायला टाकते. पण मला एवढे पटापट झाले नाही करून, मला टाईम लागल्यामुळं मी गॅस बंद केला. आता परत गॅस चालू केला आहे आणि बघू शकतात असे मस्त बनवून झालेले आहेत. आता तळल्यावर पण एवढा सुंदर कलर येते ना, तर कोणाकोणाला आवडते मला कमेंट करून सांगा आणि रेसिपीला सपोर्ट करा बरं. मी तरच दुसरी रेसिपी टाकणार आहे, तुमचा सपोर्ट असू द्या. त्यामुळं आता चला तेलात सोडू. आता तेल तापले, आता हे आपण ह्या तेलामध्ये सोडून घेऊ. जास्त तापलं नाही त्यामुळे एकच तळून बघते पहिल्यांदा. आता तेल तापून झाले बघा, हे लाडू तळून झालाय. आता आपण काय करू, दुसरे लाडू हे तेलात असं सोडत राहायचे. तेल जास्त पण नाही तापू द्यायचं, कमी गॅसवरच जास्त ताप हे करायचे. मी पण गॅस थोडा कमी केला आहे बघा. आता मी असे हे तळून घेते आणि कमी गॅसवर आटून पलटून असे तळायचे. बघा आता ह्याला एकदा आणखी पलटी मारू आपण. अशी पलटी करायची. एकदम तळून झालेले आहेत, बघू शकता किती सुंदर आणि छान तळून झालेले आहेत. त्याला कलर पण कसा आलाय. आता किती कडक झाले, किती मऊ झाले तुम्हाला दाखवते. इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम असे मऊ मस्त छान असे बनवून झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सब करा. भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.